स्वभावतः आड्यात नाही म्हणून कोऱ्यात सुद्धा दिसत. कीर्तनकारांना कुठं तप आहे महाराज? होय, कीर्तनकार तुम्हाला वाटतं काय कीर्तनकार जुने मंडळी सोडा, त्यांचं जीवन खरंच तपस्या, नव्यांच्या जीवनात तुम्हाला वाचेचं सगळ्यात महत्वाचं तप जर कोणतं असेल ना तर कोणाही पुढे हात न पसरणं हे वाचेचं पहिलं तप आहे बाबा. लोकाची निंदा करून, लोकाचं अन्न खाऊन आणि लोकाकडं ओशाळल्यासारखे पैसे मागून वाचेला तप राहिला नाही बाबा. हे आमचं सांगतो. खायचं कोणाचं? लोकांचं. लोकांची निंदा करायची आणि हजार पाचशे रुपयाकरता सप्त्याच्या आयोजकांबरोबर भांडत राहायचं. कसं वाचेचं तप टिकेल? काय भांडत व्यावसायिकता आली महाराज, तुम्ही जागे आहात ना? उलट जो जितकी जास्त प्रसिद्धी करेल त्याचं पाकिट तितकं मोठे बाबा. तुम्ही ऐकता? काल परवापर्यंत गोपाळ बाबा अश्विन महिन्यातली एक द्वादशी आहे. द्वादशी कोणत्या महिन्यातली? अश्विन महिन्यातली द्वादशी. आणि त्या द्वादशीचं नाव आहे गोवत्स द्वादशी. म्हणजे म्हणजे वसुबारस. तुम्ही जागे राहा, काही घाबरू नका महाराज. काही मी चुकीचं बोललो तरी मी काही माणसं खात नाही. आपल्याकडे गोवत्स द्वादशी, त्या दिवशी आपल्याकडे आपल्या गोठ्यात असलेली गाई आणि तिचं वासरू, या गाई आणि वासराची आपल्याकडे पूजा केली जाते. का बरं? काही कारण आहे. अहो महाराज, आमच्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आम्हाला गाय जितकी पूज्य आहे तितकीच आम्हाला आई पूज्य आहे महाराज. ऐकता ना तुम्ही? हा, ऐकता. ते वैकुंठवासी मगर महाराजांचं एक वाक्य आमचे गुरु महाराज सांगतात, म्हणजे सरकडे बाबा सांगतात. प्रपंचात काय काय असावं ते सांगतात बरं का. मगर महाराज म्हणजे गाथा मंदिराची ज्यांची संकल्पना आहे ते मगर महाराज. तुम्ही कुणी मंडळींनी त्यांना साथही केली असेल, कीर्तनही केली असेल.
महाराज कुठं कुठं काय काय असावं त्यांनी एक यादी सांगितली. ते असं म्हणायचे, घर में भाई गोठे में गाई, घर में आई गोठे में गाई आणि खेत में भाई उसकी क्या देखो कमाई. घरात आई असावी, गोठ्यात गाय असावी आणि शेतात भाऊ असावा, वाटलेला नसावा. विठ्ठल. एवढं वाक्य कीर्तनातून घेऊन जा. घर में आई, गोठे में गाई, खेत में भाई, उसकी क्या देखो कमाई. आता ते उलट सांगायचे बरं का, घर में साला, गोठे में हेला, खेत में नाला, उसका कभी नहीं होगा भला. विठ्ठल. गोड सांगायचे महाराज. आणि असलं सांगायला महाराज त्याला परंपरेचं ऐकावं लागेल. आपल्याकडे जेवढी आई महत्वाची आहे, जेवढी आई पूज्य आहे, तेवढी आपल्याकरता गाई पूज्य आहे बरं का. म्हणून तुम्हाला सांगतो ऐका, कसं आहे बाबा हो, तुमच्या घरी तुम्ही दहा जर्शी गाया पाळा पैसे कमवण्याकरता, पण एक देशी गाई पाळा घरी दूध खाण्याकरता. तुम्ही ऐकता आणि तुम्हाला शक्य आहे मला, तिचा चाराही कमी असतो मला. उष्टावळ माहिती ना तुम्हाला, आपण शेतकरी, आपला दोन्ही शब्द म्हणा, उष्टावळीवर तिचे दिवस निघतील महाराज, पण तिचं दूध खाल्लं तर किमान रोग तरी होणार नाही. आपले येडे आहेत महाराज, आपण सगळे हायब्रिड आणले, हायब्रिडातच सगळं खातोय, हायब्रिडच खातोय आणि परिणाम माणसं पण हायब्रिडच झाली. जगत्यात कुठं हो? कुठं जगत्यात महाराज? जगत्यात होय माणसं चाळीस पंचेचाळीस पन्नास अटॅक आला गेला, जगतात नाही महाराज. गायीचे सुद्धा आमच्या जीवनात उपकार आहेत, त्या उपकारातून उतराई व्हायला पाहिजे असं सांगणारी आमची संस्कृती. एक एक गाई सांभाळा बरं आपल्यातली, कोणाला पाहिजे असेल तर आम्ही देशी गाई फुकट देऊ त्याला, गावठी गाई त्याला फुकट. अलीकडं अजून आपल्याकडं किती मोठी संस्कृती, आपल्याकडं अजून गावठी गाईचा व्यवहार करत नाही, करतात रे. बरेच असे पापी महाराज, त्यांनी गाई विकली, खाटकाला विकली, भलं होईल होय त्याचं. तुम्हाला काय वाटतं? सावध व्हा जरा महाराज. गायीचे सुद्धा आमच्या जीवनात उपकार आहे आणि त्या उपकारातून उतराई होण्याकरिता आम्ही तिची सुद्धा पूजा करतो. म्हणून जगामध्ये आमची संस्कृती ही कृतज्ञता व्यक्त करणारी संस्कृती आहे. फक्त एक वाक्य ऐका ऐका, जशी जगात आमची संस्कृती कृतज्ञता व्यक्त करणारी संस्कृती आहे ना, तशी आमच्या विरोधातली संस्कृती सुद्धा जगात आहे.
अरे आमची संस्कृती अशी सांगते, जेवायला बसलं ना की चतकोर भाकर घ्यायची, त्या भाकरीचा तुकडा घ्यायचा आणि पहिला गाईला चारायचा. चतकोर भाकर गाईला चारायची आणि मग जेवायला बसायचं. ही आमची संस्कृती आहे. कृतज्ञता व्यक्त करा. ज्या गाईला भाकर खाऊ घालायला पाहिजे त्या गाईला ही लोक भाकरी बरोबर खातात. ही कृतज्ञ लोकांची संस्कृती. विठ्ठल. म्हणून पहिला वर्ग आहे कृतज्ञ आहे, त्याच्यावर कितीही उपकार करा तो विसरून जातोय. पण आमची संस्कृती अशी नाहीये. आमची संस्कृती कृतज्ञता व्यक्त करणारी संस्कृती आहे. ज्याचे कुणाचे आमच्या जीवनात जर उपकार झाले असतील तर त्या उपकाराचा बोजा न ठेवता त्याच्या उपकारातून उतराई व्हावं असं सांगणारी आमची संस्कृती. विठ्ठल. ऐका.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.